वैभववाडीत अर्जुन राणे विद्यालयात आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने पथनाट्य सादर पथनाट्यातून आपत्तीचे धोके व घ्यावयाची काळजी याबाबत मार्गदर्शन दहावी नंतर काय आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोचिंग प्लस ज्युनियर कॉलेज इंटेग्रेटेड बॅच इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ टिगस संचलित पुष्पसेन सावंत ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स आणि सिंधुदुर्ग अकॅडमी सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा सिंधुदुर्ग अकॅडमी आमचे कोर्सेस आय आय टी जेईई नीट एम एच टी सीई टी स्टेट बोर्ड सिंधुदुर्ग अकॅडमीज का आय आय टी जेई नीट चे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा हैदराबाद दिल्ली या ठिकाणचे आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान डिजिटल पॅनल अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर सर्व सोयी नियुक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय त्वरा करा प्रवेश सुरू झाला आहे मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य आमचा पत्ता सिंधुदुर्ग सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते वैभववाडी तहसीलदार कार्यालय व आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीने अर्जुन रावराणे विद्यालय व जयेंद्र दत्ताराम रावराणे सेमी इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांना नैसर्गिक आपत्ती व धोके त्यावरील उपाय आपत्तीत घ्यावयाची काळजी संयम अफवा भीती सावधानता ज्ञान सहकार्य ही आपत्ती व्यवस्थापनाची सहा सुत्रे आपत्तीचे प्रकार या सर्व गोष्टीबाबत पथनाट्यातून कलाकारांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले या पतनाट्यात अजय कलठोणे इंद्रसिंग राजपूत निलेश खेडेकर निलेश सातपुते सनिक क्षीरसागर काव्या कलठोणे विशाखा गवांडे या कलाकारांनी आपल्या अभिनयाने विनोदी संवादातून उपस्थित विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थानाबाबत मार्गदर्शन केले वैभववाडीचे तहसीलदार सूर्यकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा आपत्ती व्यवस्थापन जनजागृती पथनाट्य कार्यक्रम वैभववाडीतील शाळांमध्ये आज राबविण्यात आला यावेळी मुख्याध्यापक बी एस नावकर पी एम पाटील माध्यमिक विभाग प्रमुख एस एस पाटील पी बी पवार प्रशालेचे आर एस पी अधिकारी एम एस चोरगे आदी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते ऍग्रीकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगूवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था आमची सांगोवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक जैव तंत्रज्ञान महाविद्यालय उद्यान विद्या महाविद्यालय अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय संस्थेची ठळक वैशिष्ट्ये प्रशस्त आणि सुसज्ज इमारत निसर्गरम्य परिसर प्रशस्त ग्रंथालय व वा वाचन कक्ष मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतीगृह व कॅन्टीन सोय सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना खेळाचे मैदान इंटरनेट व वा वायफायची सोय प्लेसमेंटची सुविधा मग आजच प्रवेश नोंदवा प्रवेशासाठी संपर्क नाईन झिरो टू वन एट फोर नाईन फाय टू फाय ோ எோர்ன்ிக்ஸ் வன ஃீரோ சேன் ஃபைவ் எட்ட எட்டி சிக்ஸ் ஃபாயூ சூ மியாச்சா முக்காம் போஸ்ட சாங்க தாலிகா வைபவ ஜிளா சிதுதூர் तरी काही खाऊ औषधे पैसे कर्ज जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या घेऊन आपण सुरक्षित ठिकाणी जाऊ जर आपल्याला आता सरकारकडनं धोक्याचा संकेत आला तर लगेच आपण ना सुरक्षित स्थलांतरित होऊ आणि खूप ना त्यापासून लांब होतो आणि तू रे तुला सांगते मित्रांच्या नादानी ते बारीक येत कसं वाचतंय त्यामध्ये निगट करून दाखवतो किंवा पोहून दाखवतो असं तर काय हे कुटुंब कसं झालं सुरक्षित झालं स्वतःचा जीव वाचण्यासाठी ते ताला ताला। दाना दाना। सक्षम झाले हे का झालं कारण यांनी शासनाने ज्या प्रसार माध्यमातून प्रसार माध्यम म्हणजे काय टीव्ही झाला रेडिओ झाला त्याच्या माध्यमातून ज्या ज्या सूचना दिल्या होत्या सुरक्षित त्यांचं त्यांनी पालन केलं म्हणून ते कुटुंब आज सुरक्षित झालं नैसर्गिक आपत्ती आपल्या हातात नाही निसर्ग आहे त्याची आपत्ती याची काळजी आपल्याला घ्यायची आहे बरोबर आज तुम्ही शाळेत आज तुम्ही शाळेत शिकता तुम्ही तुमच्या सरांना सांगायला पाहिजे की सर जर पूर आला तर आम्ही कसं वाचायचं सर डग कुठे झाली तर आम्ही कसं वाचायचं सर भूकंप झाला तर आम्ही काय करायला पाहिजे असे जनजागृतीवर कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये राबवा आणि फक्त नाटकाच्या द्वारेच नाही तर प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवाना सांगायचं ते म्हणजे नेमकं काय करायचं काय नाही याचे कार्यक्रम शाळेमध्ये राबवायला सांगा हे उतारावरती ट्रॉफिक कसले आहे अहो मला ता वाटतं ऍक्सिडेंट झाला थांब त्या काकांना विचारतो मी काय झाले हो काका इकडे काय झाले ट्रॉफिक कसले हो गाववाले तुम्ही आजूबाजूचं काय वातावरण का नाही कुठं वीज पडते कुठं दरड कोसळते कुठं ढगपुटी होते आता तर हवामान खात्यानं अंदाज वर्तवल्यानुसार मुसळधार पाऊस कोसळणार <laughs> अहो आता पण पाऊस मुसळधारच करतोय आपण एक काम करू त्या समोरच्या झाडाखाली आपली गाडी नेऊन लावू हो ताई असं पण त्या झाडाखाली किंवा शेड खाली, खाली दुकानाच्या समोर आसऱ्याला थांबू नका ते तुमच्यासाठी धोकादायक असू शकतं आणि ते दामिनी नावाचं ऍप आहे ते डाउनलोड केलंय का नाही नाही ते शासनाचं ऍप आहे ते डाउनलोड करा त्याच्यावर होणाऱ्या धोक्याची माहिती नंबर वन निर्धार न्यूज वैभववाडी